बुद्धिमत्ता चाचणी या विषयाअंतर्गत घटक आहे आरशातील प्रतिमा. आता आरशातील प्रतिमा यावर प्रश्न विचारला आहे, घड्याळात 4 वाजले असतील तर आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? आता आपण घड्याळात 4 वाजलेले आहेत, मग आरशातील प्रतिमेमध्ये किती वाजलेले आहेत विचारले आहे. आता या प्रश्नाचं उत्तर सोडवत असताना आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळी आरशात आपण बघतो त्यावेळी आरशामध्ये जी प्रतिमा आहे ती उलटी दिसते. जर डावीकडली बाजू असेल ती उजवी बाजू दिसते आणि उजवीकडली बाजू असेल ती डावी बाजू दिसते. म्हणजे याचा अर्थ 4 वाजलेले आहेत, मग 4च्या उलट किती आहे ते आपल्याला बघायचं आहे. हे एक बाजू झाली. दुसरं जर आपण बघितलं तर 12 म्हणजे सेंटर येतो वरचा. आता 12 मधून काय करायचं, 4 वजा करायचं. 12तून 4 वजा केलं किती राहिले?
8.
8. म्हणजे याचा अर्थ काय झालं तर किती वाजले, तर घड्याळामध्ये किती वाजले? 8 वाजले. जर घड्याळामध्ये 2 वाजले असतील तर आरशात किती वाजले असतील? कारण काय केलं आपण, 12तून 2 वजा केलं म्हणजे किती वाजले? 10 वाजलेले आहेत. आणि जर 3 वाजले असतील तर किती वाजले असतील? कारण का 12तून किती वजा केलं? 3 वजा केलं, बरोबर किती आले? 9. आणि समजा जर 7 वाजले असतील तर किती वाजले असतील? आरशा घड्याळामध्ये किती वाजले असतील?
5.
5. कारण डावी बाजू काय झाली? उजवीकडे नेलेली आहे, म्हणून इथं 5 वाजलेले आहे. म्हणजे आरशातील प्रतिमा ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, डावी बाजू दिली असेल तर उजवी बाजू बघायची आणि उजवी बाजू दिली असेल तर डावी बाजू पाहायची आहे. म्हणजे उत्तर आपल्याला योग्य येतं आणि तो पर्याय आपल्याला निश्चित करता येतो. आता हे करत असताना सुरुवातीला जे 4 पर्याय दिले आहेत, 1, 2, 3 आणि 4, यातील पहिल्यांदा काय करायचं, जे बाबा डाव्या बाजूला जे पर्याय आहेत, डावी बाजू दिलेली आहे आणि डाव्या बाजूचेच पर्याय आहेत ते पहिल्यांदा काढून टाकायचे. उरलेले 2 जे उजव्या बाजूचे पर्याय आहेत त्यामध्ये साधारण बघायचं आहे आणि मग त्यामध्ये वजाबाकी करून आपल्याला त्याचं योग्य उत्तर काढता येऊ शकतं. धन्यवाद.